बाल चिमुकल्यांचा आनंद बाजाराला हेरले येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. केंद्रीय प्राथमिक शाळा हेरले, कन्या शाळा हेरले व शाळा नंबर 2 हेरले यांच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील बालचिमुकल्यांचा आनंद बाजार हेरले प्राथमिक शाळेत भरवण्यात आला. या बाजाराचं उद्घाटन हेरले गावचे उपसरपंच निलोफर खते व शाळा व्यवस्थापन अध्यक्ष केंद्रशाळा हेरले भीमा अर्जुन पुजारी यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून व शाळा नंबर 2चं व्यवस्थापन समिती अध्यक्ष विलास काशीद, हेरले केंद्राचे केंद्रप्रमुख शहाजी पाटील, केंद्र शाळा हेरलेचे मुख्याध्यापक संजय यशवंत राबाडे, कन्याशाळा मुख्याध्यापक भारती बळवंत कोरे, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक प्रभाकर चौगुले यांच्या शुभहस्ते झाडाला पाणी अर्पण करून व बाजाराची सुरुवात करण्यात आली. बाजारामध्ये बालचिमुकल्यांनी वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या पालेभाज्या विकून आपला आनंद लुटला. यावेळी तीन शाळेचे सर्व शिक्षक, पालकवर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित बाजाराचा त्यांनी लाभ घेतला. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.